धर्मवीर चंद्रशेखर आण्णा बाणखेले यांच्या तेराव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त बुधवार दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस ते सतरा जुलै दोन हजार चोवीस या दरम्यान सकाळी आठ ते सायंकाळी आठ वाजेपर्यंत महारक्तदान सप्ताह आयोजित करण्यात आला होता. यामध्ये विविध ठिकाणी रक्तदान शिबिर पार पडले. प्रसंगी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, दुर्गा वाहिनी, मातृशक्ती घोडेगाव प्रखंडने जुने तीन आणि नवीन तीन असे एकूण सहा कॅम्प हे घोडेगाव प्रखंडमध्ये घेतलेत व असंख्य रक्तदात्यांनी रक्तदान केले. चास, पिंपळगाव, कानसे या तीन ठिकाणी पहिल्यांदा रक्तदान शिबिर घेऊन अत्यंत चांगला अनुभव आणि प्रतिसाद मिळालाय. त्याचबरोबर घोडेगाव, नारोडी, शिनोली असे एकूण पाचशे सव्वीस रक्तदान घोडेगाव प्रखंडमध्ये झाले असून विश्व हिंदू परिषद, बजरंग दल घोडेगाव प्रखंडच्या सर्व कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली, मग त्यामध्ये विश्व हिंदू परिषद मंत्री प्रशांत भाऊ साबळे, सहमंत्री सुरेशभाऊ धराडे, बजरंग दल प्रखंड संयोजक कुंदनभाऊ काळे, प्रखंड सहसंयोजक तेजसभाऊ वाळुंज, धनुभाऊ चासकर, अभिजित भाऊ हुले, संदीप भाऊ आमोंडकर आदी मान्यवर, त्याचबरोबर सर्व रक्तदाते, सर्व वीर बजरंगी, दुर्गावाहिनी, मातृशक्ती घोडेगाव प्रखंड, समस्त ग्रामस्थ घोडेगाव, चास, नारोडी, पिंपळगाव तर्फे घोडा, कानसे, शिनोली यांचं मोलाचं सहकार्य लाभलंय. Manasvinews साठी प्रतिनिधी मोसीन काठेवाडी, घोडेगाव.
हिंदू परिषद बजरंग दल आयोजित धर्मवीर चंद्रशेखर आण्णा बाणखेले यांच्या तेराव्या पुण्यस्मरणानिमित्त महारक्तदान सप्ताहाला सुरुवात झालेली आहे. आज घोडेगाव या ठिकाणी सकाळी आठ वाजल्यापासून रक्तदात्यांचं रक्तदान सुरू झालेलं आहे आणि सर्वच प्रकारातून सर्व लोकांमधून महिला वर्ग असेल, तरुण वर्ग असेल, ज्येष्ठ नागरिक असेल, सगळ्याच वर्गातून रक्तदानासाठी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. तरी ह्या रक्तदान सप्त्यामध्ये आपण देखील करुणी दान रक्त रक्ताचे ऋण फेडू समाजाचे या न्यायानं आपण देखील सर्वांनी रक्तदान करून ह्या रक्तदान सप्त्यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं ही सर्वांना विनंती. जय श्रीराम.
जय श्रीराम. माझे नाव प्राप्ती anvit काळे. धर्मवीर चंद्रशेखर आण्णा बाणखेले व कोठारी बंधू यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त आज दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी घोडेगाव येथे मारुती मंदिरामध्ये जो महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते, तर या ठिकाणी सर्व ग्रामस्थांनी स्वइच्छेने येऊन महारक्तदान शिबिरामध्ये जो सहभाग घेतला त्याबद्दल विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, मातृशक्ती, दुर्गावाहिनी व घोडेगाव प्रखंड या सर्वांच्या वतीने आपण सर्वांचे हार्दिक हार्दिक आभार. जय श्रीराम.